शिक्षक म्हटल्यानंतर गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म, आपण असं गुरुचं वर्णन करत असतो. आणि गुरु कसं आहे, ब्रह्म आहे, विष्णू आहे, महेश आहे, ही एकीकडे धर्मानं सांगितलेली गुरुची आख्यायिका किंवा गुरुची महती आपण सांगत असतो, तो ईश्वर आहे, कसा देव आहे. दुसरीकडे आपण पाहतो की शिक्षकाच्या बाबतीमध्ये शिस्त, क्षमाशील आणि कर्तव्यदक्ष असा शिक्षक याचा अर्थ देखील आपण बऱ्याच वेळा लावत असतो. आणि याही पुढे जाऊन बघायचं झालं तर ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची, अस्पृश्यांची, दीनदलितांची, दुबळ्यांची मुलं शिकावीत म्हणून महात्मा ज्योतिराव फुले यांनी देखील शिक्षणासाठी अहोरात्र संघर्ष केला. त्यानंतर राजर्षी शाहू महाराजांनी खऱ्या अर्थानं महात्मा ज्योतिराव फुले यांच्या कार्याचा पुढे वसा आणि वारसा चालवला. आता हे झाली शिक्षकाबद्दलची महती, परंतु नांदेड जिल्ह्यातील बिलोली येथील एका शिक्षिकेने मात्र एका पारधी समाजाच्या विद्यार्थिनीला आपल्या विद्यालयात प्रवेश नाकारला. आता हा प्रवेश नाकारल्यानंतर आपल्या सर्वांच्या नजरेसमोर येतं की आपल्याला जर आपण जुन्या काळात गेलो तर आपल्या लक्षात येतं की आपण कायम इथल्या ब्राह्मणी व्यवस्थेने, मनुवादी व्यवस्थेने आम्हाला शिक्षण दिलं नाही अशी बहुजनांची ओरड ही कायम असते, अनेक कार्यक्रमातून, अनेक भाषणामधून असते. परंतु आज वाडी तांड्यावर आपण पाहतोय किंवा ग्रामीण भागामध्ये आपण पाहतोय, शिक्षक हा जो आहे, हा शिक्षकी पेशा जो आहे आता खरं तर या बहुजन समाजाकडे गेलेला आहे आणि बहुजन समाजातील असंख्य शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि शिक्षिका देखील आपण पाहत असतो. आणि मग अशा शिक्षिका अशा पद्धतीचं वर्तन का करतात? पारधी समाजाच्या मुलीसोबत नेमकं काय घडलं? मुख्याध्यापिकेने नेमका काय याच्यावर मुख्याध्यापिकेने नेमकी काय भूमिका घेतली? तिला विद्यालयात प्रवेश का नाकारला? अशा सर्व प्रश्नांची उत्तरे पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपल्या सर्वांना माहीतच आहे, महात्मा ज्योतिराव फुले म्हणतात, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले आणि वित्तविना शूद्र खचले आणि एवढे सर्व अनर्थ एका अविद्येने केले. आता ही शूद्रांची अवस्था का झाली असं महात्मा ज्योतिराव फुले वर्णन करताना सांगतात की हे विद्येमुळे झालं, शिक्षणामुळे झालं, शिक्षण नसल्यामुळं शूद्रांना गुलामगिरी आली असं महात्मा फुलेंचं निरीक्षण आपल्याला सांगता येते. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या कार्याचा वसा वारसा पुढे चालवताना आपल्या लक्षात येतं की राजर्षी शाहू महाराजांनी शिक्षणाच्या बाबतीमध्ये ज्या बहुजनांच्या शिक्षणाच्या बाबतीमध्ये त्यांनी ज्या पद्धतीने आग्रह धरलेला होता त्याहून आपल्या लक्षात येतं किती दूरदृष्टी राजर्षी शाहू महाराजांकडे होती. आणि शाहू महाराजांनी सर्व जाती जमातीतल्या विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यासाठी त्यांनी बोर्डिंग निर्माण केल्या आणि जगातल्या पाठीवरी एकमेव असा राजा आहे की आपल्या संस्थानातल्या रयतेचा किंवा संस्थानातील जनतेचा एवढी काळजी घेण्याची, शिक्षणाची काळजी घेणारा राजा आपण पाहिला नसेल. आणि म्हणून अशा राजाचं कौतुक देखील Dr.Babasaheb Ambedkar त्यांच्या अनेक भाषणांमध्ये करत असतात. आणि मग राजर्षी शाहू महाराजांचा आपण विचार करायला गेलं तर शाहू महाराजांनी ज्या ज्या विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या संधी मिळाव्यात, अस्पृश्यांना शिक्षणाच्या संधी मिळाव्यात, बहुजन विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या संधी मिळाव्यात म्हणून अहोरात्र कष्ट घेतले. सावित्रीमाई फुले यांनी खरं तर इथली महिला शिकावी आणि तिनं शिकून मोठं व्हावं यासाठी सावित्रीमाई फुले आणि राष्ट्रपिता ज्योतिराव फुले या दाम्पत्यांनी खरं तर रात्रंदिवस कष्ट घेतले आणि वेळप्रसंगी अनेक लोकांचा रोष पत्करला. शेणाविटाचा माराही त्यांना झेलावा लागला, विष्ठेचा मारा झेलावा लागला आणि इथल्या स्त्रीला शिक्षण मिळावं यासाठी त्यांनी खऱ्या अर्थानं अहोरात्र कष्ट घेतले आणि इथली स्त्री शिक्षित केली. परंतु हीच स्त्री जेव्हा शिक्षिका होते आणि आजच्या काळामध्ये म्हणजे आज आपण पाहतोय की बिलोली, नांदेड जिल्ह्यातील बिलोली येथील कस्तुरबा गांधी निवासी कन्या शाळेमधली किंवा निवासी बाल शाळेमधली किंवा या निवासी शाळेमधल्या मुख्याध्यापिकेने खरं तर या विद्यार्थिनीला, म्हणजे जी पारधी समाजाची विद्यार्थिनी आहे, तिला, ताई अशोक चव्हाण असं या मुलीचं नाव आहे, तिला चक्क प्रवेश नाकारला. आता मुद्दा असा येतो की ज्या सावित्रीमाई फुलेंनी, राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंनी इथल्या बहुजनांची लेकरं शिकावीत, कर्मवीर भाऊराव पाटलांनी देखील इथल्या बहुजनांची लेकरं शिकावीत म्हणून अहोरात्र कष्ट घेतले, व्यवस्थेशी दोन हात केले, व्यवस्थेशी लढा दिला, संघर्ष केला आणि इथल्या दीनदुबळ्या शूद्र, अतिशूद्र आणि अस्पृश्य अशा सगळ्याच समुदायाला, एकूणच बहुजन समाजाला शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून दिल्या. परंतु याच बहुजन समाजातून शिकून पुढे आलेल्या स्त्रिया अशा पद्धतीने वर्तन करणार असतील तर खरं या शिक्षिकेवर आणि या मुख्याध्यापिकेवर आपण खऱ्या अर्थानं शासनाने एक कारवाई करणं गरजेचं आहे. आणि म्हणून बिलोली येथील राजेंद्र कांबळे हे पुढारीचे पत्रकार आहेत आणि पुढारीच्या या पत्रकारांनी ही बातमी उघडकीस आणली. त्यांनी खरं तर हा जो अत्याचार आहे त्या मुलीवरचा, ज्या पद्धतीने शिक्षण न घेण्याचा जो काही त्या मुख्याध्यापिकेने बंधनं आणली आणि ती विद्या घेण्यासाठी बंधनं आणली, अशा या मुख्याध्यापिकेला खरं तर तिच्यावर कारवाई होणं हे खरं गरजेचं आहे. आणि म्हणून पत्रकार राजेंद्र कांबळे यांनी देखील ही बातमी जशा तशी जे घडलं ते आपल्या पुढारी दैनिकात मांडलेलं आपल्याला दिसून येते. एकूणच काय तर या भागामध्ये सामाजिक कार्यकर्ते असणारे आपण पाहतोय की बजरंग दलाचे प्रांत संयोजक म्हणून या ठिकाणी कार्यरत असलेले गजानन पांचाळ यांनी ही घटना खरं तर उघडकीस आणली. कारण ही मुलगी जी आहे त्या मुलीची आई कोरोनामध्ये बेपत्ता झालेली आहे, तिचा पत्ताच लागला नाही. आणि बिलोलीमध्ये असंख्य असे पारधी कुटुंब आहेत, ते खरं तर भिक्षा मागून जगत असतात, काही लोक कष्ट करून जगत असतात. आणि मग अशा वेळी या समुदायातील ही मुलगी म्हणजे शाळाबाह्य मुलगी, 10वीपर्यंत शिक्षण झालं आणि ताई अशोक चव्हाण या मुलीला, शाळाबाह्य मुलीला शिक्षण मिळावं म्हणून त्यांनी या शाळेसाठी या विद्यालयात प्रवेश घेण्यासाठी तिला खरं तर मार्गदर्शन केले आणि ती मुलगी त्या विद्यालयात म्हणजे कस्तुरबा गांधी विद्यालय हे बिलोलीमधलं आहे, नांदेड जिल्ह्यातील, आणि त्या ठिकाणी त्या मुलीला प्रवेश घेण्यासाठी पाठवले. परंतु या शाळेमध्ये असलेल्या मुख्याध्यापिका, ज्यांचं नाव आपल्याला सांगता येईल की गजरा साळवे ह्या मुख्याध्यापिका आहेत आणि या मुख्याध्यापिकेने या मुलीला चक्क प्रवेश नाकारला आणि तिला हकलून दिले. आता याच्यावरून आपल्या लक्षात येते की ज्या सावित्रीमाई फुलेंनी, ज्या महात्मा ज्योतिराव फुलेंनी एवढा संघर्ष केला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये शिक्षणाचा आणि एकूणच हक्क अधिकार आपल्याला दिलेला आहे आणि तो हक्क अधिकार या पारधी समाजातल्या लोकांना खरं तर स्वातंत्र्याच्या 76 वर्षानंतरही मिळू नये, ही मोठी शोकांतिका आहे. त्याहूनही मोठी शोकांतिका अशी आहे की ज्या मुलीला म्हणजे एका स्त्रीने एका स्त्रीचं शिक्षण नाकारलं आणि मग खरंच आपण नेहमी ब्राह्मणी व्यवस्थेला शिव्या घालत असतो किंवा त्यांच्याबद्दल लिहित असतो, बोलत असतो आणि मनुवादी व्यवस्थेने, ब्राह्मणी व्यवस्थेने आम्हाला शिक्षणापासून वंचित ठेवलं, आमच्या पूर्वजांना वंचित ठेवलं असं आपण म्हणत असतो. परंतु आज वाडी तांड्यावरती ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात बहुजन शिक्षक आहेत, बहुजन शिक्षिका आहेत, मुख्याध्यापिका देखील बहुजन आहेत. तरीही आपण पाहतोय मोठ्या प्रमाणामध्ये ज्ञानार्जनाची जी गोष्ट आहे ती मात्र इथून होत नाही. आणि बऱ्याच वेळा ह्या शिक्षिका असतील किंवा शिक्षक असतील, आपण मध्यंतरी पाहिलं होतं की शिक्षक वर्गात म्हणजे ढाराढूर झोपलेले शिक्षक आपण पाहिलेले होते आणि दुसरीकडे आपण पाहतोय की अनेक शिक्षक असे देखील आहेत की ग्रामीण भागातल्या लेकरांना अगदी IIT पर्यंतचा प्रवास त्यांचा घेऊन जाणारे, प्रवासाला सहकार्य करणारे देखील शिक्षक आहेत. परंतु या बिलोलीमधील या कस्तुरबा गांधी विद्यालयातील या शिक्षिकेने मात्र, या मुख्याध्यापिकेने मात्र सावित्रीमाई फुले आणि राष्ट्रपिता ज्योतिराव, भारतीय संविधानाने दिलेले अधिकार आणि सावित्रीमाई फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यासारख्या महापुरुषांच्या कार्याला खरं तर या मुख्याध्यापिकेने नाकारलेलं आहे. आणि ज्यांच्या स्त्रियांच्या म्हणजे विशेषतः स्त्रियांच्या शिक्षणासाठी जे महात्मा फुले राष्ट्रपिता खऱ्या अर्थानं या मातीमध्ये संघर्ष करतात आणि इथल्या स्त्रियांना म्हणजे सबंध अगदी ब्राह्मण स्त्रियांपासून ते बहुजन स्त्रियांपर्यंत सर्वच स्त्रियांनी शिक्षण शिकावं यासाठी ते आग्रह धरतात आणि त्यासाठी लढा देतात. अशा महात्मा ज्योतिराव फुलेंच्या कार्याचा खरं तर ज्या या मुख्याध्यापिकेने खरं तर अवमान केलेला आहे आणि म्हणून इथली स्त्री शिकावी, एका स्त्रीने एका स्त्रीला प्रवेश नाकारावा ही मोठी शोकांतिका आहे. म्हणून या जी मुख्याध्यापिका आहे त्या मुख्याध्यापिकेला, जी गजरा साळवे नावाची मुख्याध्यापिका आहे, या मुख्याध्यापिकेला खरं तर शासनाने कडक शिक्षा केली पाहिजे आणि तिच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी या परिसरातून मागणी होताना देखील आपण पाहत आहोत. सोशल मीडियात तशी मागणी देखील होत आहे. एकूणच काय तर बिलोली शहरामध्ये जी पारधी समुदाय राहतात, हे पारधी समुदाय खरं तर भिक्षा मागून जगणारा हा समाज आहे, कुठलाही आधार नाही आणि ना या देशाचं आधार कार्ड आहे आणि अशा अवस्थेत जगणारा खरं तर हा समुदाय आहे. स्वाभाविक आहे की जगत असताना मग माणसाला जर आधार कार्ड मिळत नसेल, आपल्या हक्काची जागा मिळत नसेल, हक्काचं स्मशान मिळत नसेल, हक्काचं ठिकाणा कुठला नसेल, तर स्वाभाविक आहे की अशी माणसं आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी चोऱ्या करायलाही कमी करणार नाहीत. परंतु यांच्यावर जो पूर्वीपासून बसलेला शिक्का आहे, जो चोरी करण्याचा किंवा बाकी वाईट कृत्यांचा, आणि त्याच्यावर तो शिक्का कायम या लोकांनी आणि या व्यवस्थेनं ठेवलाय असं आपण कायम म्हणतो. परंतु त्याच बहुजन समाजातल्या एखाद्या मुख्याध्यापिकेने एखाद्या बहुजन स्त्रीला शिक्षण नाकारणं म्हणजे ही फार मोठी शोकांतिका आहे. आणि म्हणून बजरंग दलाचे जे प्रांत संयोजक आहेत गजानन पांचाळ यांनी ही खरं तर घटना उघडकीस आणली आणि पत्रकार राजेंद्र कांबळे यांच्यापर्यंत ही पोहोचली आणि त्यांनी ही दैनिक पुढारीमध्ये छापून आणली. एकूणच काय तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानामध्ये इथल्या स्त्रियांच्या आणि एकूणच सर्व समुदायाच्या हक्क अधिकारासंदर्भामध्ये, मग ते शैक्षणिक अधिकार असतील, स्वातंत्र्याचा अधिकार असेल, अनेक अधिकार दिलेले आहेत आणि शिक्षणाचा अधिकार खरं तर संविधानाच्या माध्यमातून हक्काचा अधिकार आपल्यासमोर आलेला असताना सुद्धा आजही वाडी तांड्यावरच्या शाळाबाह्य मुलांना शिक्षण घेत असताना त्रास होतो, परंतु तो त्रास वेगळा. परंतु आज ज्या पद्धतीने या मुख्याध्यापिकेने एका मुलीला म्हणजे एका स्त्रीने एका स्त्रीला शिक्षण नाकारलं आणि आपल्या शाळेतून हाकलून दिलं, हा जो प्रकार आहे हा भयंकर प्रकार आहे, हा गंभीर प्रकार आहे आणि हा गंभीर गुन्हा म्हणून खरं तर शासनानं आणि त्या परिसरातील लोकांनी याचा पाठपुरावा करून याच्यावर कारवाई कशी होईल आणि त्या मुख्याध्यापिकेचं निलंबन कसं होईल याकडेच पाहणं अत्यंत गरजेचं आहे. कारण ती सबक शिकणं, त्यानंतर धडा शिकवणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण या देशातल्या प्रत्येक नागरिकाला, मग तो कुठल्याही जात समुदायाचा असू देत, कुठल्याही वर्गाचा असू द्यात, कुठल्याही जातीचा असो, तो गरीब असो, श्रीमंत असो, तो कोणी असो, प्रत्येकाला शिक्षणाचा अधिकार भारतीय संविधान देतं. आणि या मातीमध्ये ज्या महापुरुषांनी इथल्या स्त्रिया शिकाव्यात म्हणून अहोरात्र कष्ट घेतले, अशा महापुरुषांच्या कार्यांचा हा अवमान असल्याचं मतही अनेक वेळा सोशल मीडियातून व्यक्त होताना आपण पाहत आहोत. एकूणच काय तर या ज्या गजरा साळवे नावाच्या मुख्याध्यापिका आहेत, त्या मुख्याध्यापिकेने ताई अशोक चव्हाण नावाच्या या पारधी समुदायातल्या मुलीला शिक्षण नाकारलं, तिला आपल्या विद्यालयात प्रवेश देण्यास त्यांनी नकार दिला आणि या निवासी विद्यालयामध्ये हा प्रवेश नाकारलेला आहे. आणि म्हणून या तिथल्या या सर्व प्रकरणाची चौकशी व्हावी अशीच परिसरात चर्चा सुरू आहे. धन्यवाद.